नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पुढील टॉपिकला सुरुवात करणार आहोत, ज्याचं नाव अतिशय महत्वाचं आहे आणि टॉपिक सुद्धा महत्वाचं आहे. नाव टाका मित्रांनो पटकन. काय नाव टाकायचंय? नाव टाकायचं आहे द्विकर्मक क्रियापद. काय? द्वि असं सुद्धा लिहू शकता किंवा तुम्ही असं सुद्धा लिहू शकता, द्विकर्मक, द्विकर्मक क्रियापद. हे व आहे हा, द्विकर्मक क्रियापद अतिशय महत्वाचा टॉपिक आहे. पोलीस भरतीला या टॉपिकवर वारंवार प्रश्न विचारले जातात म्हणजे जातातच. तुम्ही या पूर्ण टॉपिकला IMP लिहू शकता मित्रांनो. काय लिहिणार तुम्ही? IMP. द्विकर्मक क्रियापदाची व्याख्या जर तुम्हाला कळाली तर काही क्षणात तुम्ही याचं योग्य उत्तर देऊ शकता. तुमच्या स्क्रीनवर सुद्धा व्याख्या लावलेली आहे मित्रांनो. काय लिहिलेलं आहे मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? लिहिलेलं आहे की ज्या वाक्यामध्ये दोन कर्मांचा उपयोग केला जातो, ज्या वाक्यामध्ये दोन कर्मांचा उपयोग केला जातो त्यामध्ये एक प्रत्यक्ष कर्म क्रियापद आणि दुसरं अप्रत्यक्ष कर्म क्रियापद, या दोघांचा उपयोग करून जे वाक्य तयार होतं त्या वाक्यास काय म्हणतात मित्रांनो? त्या वाक्यास म्हणतात द्विकर्म क्रियापद. प्रश्न अगदी तुमच्या स्क्रीनवर येईल. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे, बघून घ्या. त्यावरतून ज्यांच्याकडे नोट्स आहेत ते पटापट उत्तर द्या आणि ज्यांच्याकडे नोट्स नाही त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवतो की कशा प्रकारे प्रत्यक्ष कर्म ओळखायचं आणि अप्रत्यक्ष कर्म ओळखायचं. पहिला प्रश्न मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. काय प्रश्न विचारला मित्रांनो? प्रश्न आहे की ताईने काठीने कुत्र्यास मारले. ताईने काठीने कुत्र्यास मारले. प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर आलेला आहे. मी प्रश्न लिहून दाखवतो आणि पहिला प्रश्न आहे, नीट समजून घ्यायचं सर्वांनी. प्रत्यक्ष कर्म कशाला म्हणतात, अप्रत्यक्ष कर्म कशाला म्हणतात, नंतर आपण पटापट याच्यावरती प्रॅक्टिस करणारच आहोत. बघा, लिहून घ्या प्रश्न काय मित्रांनो. ताईने काठीने कुत्र्यास मारले. ताईने काठीने कुत्र्यास मारले. प्रश्न महत्वाचा आहे, प्रश्न नीट समजून घ्यायचा आणि एक IMP म्हणून लिहून घ्या मित्रांनो. इकडे काय लिहायचं? IMP. ठीक आहे, IMP लिहा. एक म्हणजे प्रत्यक्ष कर्म, कर्म आणि दुसरं लिहा अप्रत्यक्ष कर्म, अप्रत्यक्ष कर्म.
आणि ज्यांना फळ्यावरचं क्लिअर दिसत नसेल त्यांनी इथं कोपऱ्याला सेटिंग नावाचं चिन्ह असतं, त्या सेटिंग नावाच्या चिन्हावरती क्लिक करा, ते तुम्हाला ऑप्शन येतील. ऑप्शन मध्ये क्वालिटी नावाचं ऑप्शन क्लिक करा आणि क्वालिटी वाढवा, म्हणजे तुमच्या मोबाईलच्या सेटिंग मध्ये आपोआप क्वालिटी वाढेल आणि हे सर्व काही तुम्हाला क्लिअर दिसेल. ठीक आहे, इथपर्यंत तुम्ही लिहिलं मित्रांनो IMP प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म. प्रत्यक्ष कर्म कशाला म्हणायचं नीट समजून घ्या. प्रत्यक्ष कर्म हे नेहमी वस्तुवाचक असतं मित्रांनो. काय असतं? वस्तुवाचक. आणि अप्रत्यक्ष कर्म नेहमी काय असतं मित्रांनो? व्यक्तिवाचक. व्यक्तिवाचक. प्रत्यक्ष कर्म असतं वस्तुवाचक, अप्रत्यक्ष कर्म असतं मित्रांनो व्यक्तिवाचक. कळालं? पुढील प्रश्नामध्ये काय लिहिलं मित्रांनो? ताईने काठीने कुत्र्यास मारले. तर मग मित्रांनो प्रत्यक्ष कर्म काय याच्यामधलं? वस्तुवाचक. वस्तू काय कोणती दिसते मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये? तर वस्तू आहे काठी. मग मित्रांनो काठीने, काठीने काय येणार? वस्तुवाचक. आणि वस्तुवाचक काय असतं मित्रांनो? प्रत्यक्ष कर्म. काय असणार? प्रत्यक्ष, प्रत्यक्ष कर्म. आणि अप्रत्यक्ष कर्म काय येणार मित्रांनो? कुत्राच येईल का ताई येईल? कारण दोन व्यक्ती ना. कळालं? अप्रत्यक्ष कर्म काय असं येतात? व्यक्तिवाचक असतात. मग याच्यामध्ये दोन व्यक्ती आहे, कुत्र्यास आणि ताई. पण तुम्हाला मी अगोदर शिकवलंय की कर्ता कशा प्रकारे ओळखायचं आणि कर्म कशा प्रकारे ओळखायचं. कर्ता जो असतो तो क्रिया करणारा घटक असतो. म्हणजे मारणारे कोण जर प्रश्न विचारला तर मारणारे कोण जर प्रश्न विचारला तर कर्ता येतो. आणि कर्ता कोण आहे, मारणारे कोण, तर ताई आहे, बरोबर. आणि अप्रत्यक्ष कर्म काय असतो? क्रिया सोसणारा, म्हणजे सोसणारा. तर सोसतो कोण आहे? मार खाणारा सोसतो कोण आहे? तर सोसतो कुत्र आहे. म्हणून आणि आपल्याला कर्म ओळखायचं आहे, म्हणून अप्रत्यक्ष कर्म काय येणार मित्रांनो? व्यक्तिवाचक असतो. म्हणून कुत्र्यास हे काय येणार? अप्रत्यक्ष. अप्रत्यक्ष कर्म काय येणार मित्रांनो? व्यक्तिवाचक. आणि प्रत्यक्ष कर्म असतो वस्तुवाचक. कळालं? अतिशय महत्वाचं आहे. आणि कळालं तुम्हाला इथपर्यंत की द्विकर्मक कशा प्रकारे ओळखला जातो? तर द्विकर्मक असतो ज्यामध्ये दोन कर्म असतात. बघा, प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म हे दोन कर्म आहे. म्हणजेच काय येणार मित्रांनो? द्विकर्मक क्रियापद. आणि ज्या वाक्यामध्ये दोन कर्म असतात त्यास द्विकर्मक क्रियापद असे म्हणतात. असे भरपूरसे महत्वाचे प्रश्न मराठी व्याकरणच्या आपल्या प्रश्न संचामध्ये आहे, जे तुमच्या स्क्रीनवर दिसतोय. हा मराठी व्याकरणाचा प्रश्न संच अतिशय महत्वाचा आहे. 1998 ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिकेतील मराठी व्याकरण या नोट्समध्ये आहे. या नोट्स तुमच्याकडे असल्यास पाहिजे. बघूयात पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न अप्रत्यक्ष कर्म आणि प्रत्यक्ष कर्म या टॉपिकवर विचारले जातात, कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. पटापट प्रॅक्टिस करणार आहोत आपण. काही क्षणात सुरुवात करूया. आणि पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येतोय. पहिला प्रश्नाचं योग्य उत्तर सर्वांनी प्रश्न नीट वाचायचा आहे, ऑप्शन नीट वाचायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. चला तर मग वेळ न करता लगेच सुरुवात करू.
पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला मित्रांनो. प्रश्न पूर्ण नीट वाचायचा आहे, ऑप्शन सुद्धा नीट वाचायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. पहिला प्रश्न आहे, प्रश्न पूर्ण वाचा. काय प्रश्न दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न दिलेला आहे की द्रोणाचार्यांनी अर्जुनास धनुर्विद्या शिकवली. द्रोणाचार्यांनी अर्जुनास धनुर्विद्या शिकवली. प्रश्न नीट वाचायचा आहे. प्रत्यक्ष कर्म विचारलाय का अप्रत्यक्ष कर्म विचारलाय का दोन्ही विचारलेले आहे? प्रश्न नीट बघा आणि ऑप्शन नीट बघा. आणि व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान उत्तर येत आहे तुमच्या सर्वांचे. सर्वांचं योग्य उत्तर. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर येत आहे, सर्वांचे योग्य उत्तर. Very good, very good. पहिलाच प्रश्न आहे आणि पहिल्याच प्रश्नाचे उत्तर किती पटापट देता तुम्ही सर्वजण. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. प्रश्न काय होता मित्रांनो? प्रश्न होता की द्रोणाचार्यांनी अर्जुनास धनुर्विद्या शिकवली. याच्यातलं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी. काय? अर्जुनास. आणि विचारलं काय होतं मित्रांनो? विचारलं होतं अप्रत्यक्ष कर्म. अप्रत्यक्ष कर्म विचारलं होतं, अप्रत्यक्ष कर्म विचारलं होतं आणि त्याचं ते योग्य उत्तर असणार. सर्वांचं योग्य उत्तर, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की अजितने नातीला, सॉरी, आजीने नातीला गोष्ट सांगितली. आजीने नातीला गोष्ट सांगितली. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. आणि व्हेरी गुड, खूप छान. बघा, प्रश्न आला का नाही आला, या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर असतात. व्हेरी गुड, खूप छान उत्तर देता तुम्ही सर्वांनी. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचं योग्य उत्तर, सर्वांसाठी व्हेरी गुड. प्रत्यक्ष कर्म विचारलाय का अप्रत्यक्ष कर्म विचारलाय? प्रश्न नीट बघा, ऑप्शन नीट बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर कंटिन्यू देत राहा. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर देत आहे. सर्वांचं योग्य उत्तर येत आहे सर्वांचं. बघा, प्रश्न काय होता? प्रश्न होता की आजीने नातीला गोष्ट सांगितली. याचं योग्य उत्तर तेच आहे जे तुम्ही सर्वांनी दिले. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले, त्याचं योग्य उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ए. काय? नातीला. नातीला काय असणार आहे मित्रांनो? नातीला असणार आहे अप्रत्यक्ष. अप्रत्यक्ष कर्म नातीला असणार आहे. सर्वांचं योग्य उत्तर, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की महाराजांनी तलवारीने खानास मारले. महाराजांनी तलवारीने खानास मारले. प्रत्यक्ष कर्म विचारलाय का अप्रत्यक्ष कर्म विचारलाय का काय विचारलाय? प्रश्न पूर्ण नीट बघायचा आहे, ऑप्शन नीट बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर येत आहे. Very good, very good.
व्हेरी गुड. काय काय विद्यार्थ्यांचे उत्तर कधी कधी चुकतात, चुकू द्या मित्रांनो, काय हरकत नाही, पण तुम्ही प्रयत्न करताय, प्रयत्न करत राहा. तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी आपण सर्वजण व्हेरी गुड म्हणतो. सर्वांचं योग्य उत्तर आहे. नीट बघा, प्रत्यक्ष कर्म तुम्हाला शिकवलं, IMP टाकायला लावलं होतं. प्रत्यक्ष कर्म, अप्रत्यक्ष कर्म, प्रश्न पूर्ण नीट वाचायला सांगतो मी नेहमी, ऑप्शन सुद्धा नीट वाचायचे आणि तुम्ही सर्वजण योग्य उत्तर देतात. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिलं तुम्ही सर्वांनी, सर्वांचं योग्य उत्तर. प्रश्न काय होता बघा, प्रश्न होता की महाराजांनी तलवारीने खानास मारले, याचं योग्य उत्तर तेच आहे, तेच जे तुम्ही सर्वांनी दिलंय. प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. काय? तलवारीने. तलवारीने याचं योग्य उत्तर असणार आहे प्रत्यक्ष कर्म. विचारलं होतं प्रत्यक्ष कर्म. प्रत्यक्ष कर्म काय असतो मित्रांनो? वस्तुवाचक. कळालं ना? वस्तुवाचक. आणि अप्रत्यक्ष कर्म काय असतो मित्रांनो? व्यक्तिवाचक. म्हणजेच जिथं वस्तू येईल ते प्रत्यक्ष कर्म येईल आणि जिथे व्यक्ती येईल ते अप्रत्यक्ष कर्म येईल. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की अनिलने रुपालीला पुस्तक दिले. अनिलने रुपालीला पुस्तक दिले. प्रत्यक्ष कर्म विचारलाय का अप्रत्यक्ष कर्म विचारलाय? नीट प्रश्न पूर्ण बघा. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, सर्वांचं योग्य उत्तर. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, सर्वांचं योग्य उत्तर येत आहे आतापर्यंत तरी योग्य उत्तर सर्वांचे. व्हेरी गुड, व्हेरी गुड. पटापट प्रश्न करा, पटापट प्रश्न बघा. प्रश्न आला की नाही आला लगेच उत्तर आले पाहिजे तुमच्या सर्वांचे. सर्वांचे योग्य उत्तर आलंय. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, सर्वांचं योग्य उत्तर. व्हेरी गुड, व्हेरी गुड. बघा सर्वांचे योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. कारण प्रश्न काय होता? प्रश्न होता की अनिलने रुपालीला पुस्तक दिले, याचं योग्य उत्तर तेच असणार आहे जे तुम्ही सर्वांनी दिलंय मित्रांनो. काय याचं योग्य उत्तर असणार आहे? ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे, पुस्तक. आणि पुस्तक काय आहे मित्रांनो? पुस्तक आहे प्रत्यक्ष कर्म, कारण हे आहे वस्तुवाचक. ठीक आहे, सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की आकाशने मावशीकडे पैसे दिले. आकाशने मावशीकडे पैसे दिले. प्रश्न पूर्ण नीट बघा, ऑप्शन नीट बघा आणि त्याचं योग्य उत्तर पटापट द्या. लाईव्ह चॅट मध्ये सर्वांना दिसतंय. व्हेरी गुड, खूप छान, सर्वांचं योग्य उत्तर येतंय, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचं योग्य उत्तर. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान, very good, very good, very good. पटापट उत्तर द्या सर्वजण, फक्त बघू नका तर उत्तर द्या. जे फक्त पाहत असतील तुम्ही पाहू नका, पटापट उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर येणार आहे, सर्वांसाठी व्हेरी गुड, कारण तुम्ही मेहनत करताय मित्रांनो. सर्वांचं योग्य उत्तर आलं, एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही. प्रश्न काय होता बघा, प्रश्न होता की आकाशने मावशीकडे पैसे दिले, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, तेच जे तुम्ही सर्वांनी दिलं, ऑप्शन क्रमांक डी मावशीकडे.
मावशीकडे काय येणार? अप्रत्यक्ष. अप्रत्यक्ष का विचारलं होतं? कारण तिथे व्यक्तिवाचक आलं. ठीक आहे, सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की गणेशने जंगलात म्हशी चारल्या. गणेशने जंगलात म्हशी चारल्या. प्रश्न पूर्ण नीट वाचा, ऑप्शन नीट वाचा, काय विचारलं नीट बघा. विचारलंय प्रत्यक्ष कर्म का अप्रत्यक्ष कर्म? प्रश्न बघा, व्हेरी गुड. बघा काय विद्यार्थी किती पटापट उत्तर देत आहे. सर्वांचं योग्य उत्तर येत आहे मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड, व्हेरी गुड. खूप छान, खूप छान. याच प्रकारच्या उत्तरांची अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमच्या सर्वांचं योग्य उत्तर येईल आणि सर्वांचं योग्य उत्तर येता पण आहे मित्रांनो. सर्वांचं योग्य उत्तर व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर. पटापट उत्तर द्या, पटापट उत्तर द्या. खूप छान उत्तर आहे, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. याचं उत्तर तेच असणार आहे, तेच जे तुम्ही सर्वजण देताय. प्रश्न काय होता? प्रश्न होता की गणेशने जंगलात म्हशी चारल्या. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए असणार आहे. काय? म्हशी. म्हशी काय असणार आहे मित्रांनो? अप्रत्यक्ष. अप्रत्यक्ष विचारलं होतं, अप्रत्यक्ष मशीन आणि अप्रत्यक्ष म्हणजेच काय मित्रांनो? व्यक्तिवाचक. आणि सर्वांचं योग्य उत्तर ते आलेलं आहे. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की आजीने सचिनला नाशिकला पाठवले. आजीने सचिनला नाशिकला पाठवले. प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण नीट बघा आणि त्याचं योग्य उत्तर पटापट द्या. प्रश्न नेहमी सावकाश वाचायचा आहे. प्रश्न काय विचारला नीट समजून घ्यायचं. ऑप्शन पटापट असतात, ऑप्शन मध्ये सुद्धा तुम्ही कन्फ्युजन होतात. आणि हे विद्यार्थी बघा किती पटापट उत्तर देत आहे. सर्वांचं योग्य उत्तर येतं, सर्वांसाठी व्हेरी गुड, खूप छान, सर्वांचं योग्य उत्तर. आणि आपली टीम आता बघा पेपर सुद्धा बनवतीये. लेक्चर झाल्यानंतर या टॉपिकवर 100 मार्काचा पेपर सुद्धा होणार आहे. तुम्ही लेक्चर मध्ये चुकला तर काय हरकत नाही, पण लेक्चर संपल्यानंतर 100 मार्काचा जो पेपर होईल, आपली टीम तयार करते पेपर बघा, व्हेरी गुड. आपली टीम जे पेपर तयार करणार आहे तो लेक्चर झाल्यानंतर लगेच या टॉपिकवर 100 मार्काचा पेपर येणार आहे. सर्वांचं योग्य उत्तर आलं आतापर्यंत सर्वांचं. प्रश्न काय होता बघा, प्रश्न होता की आजीने सचिनला नाशिकला पाठवले. विचारलं होतं प्रत्यक्ष कर्म आणि याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक सी, काय? नाशिक. नाशिक याचं योग्य उत्तर असणार आहे प्रत्यक्ष कर्म.
सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की वडिलांनी मुलास चार चाकी घेऊन दिली. वडिलांनी मुलास चार चाकी घेऊन दिली. प्रश्न पूर्ण नीट बघा, ऑप्शन पूर्ण नीट बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. प्रत्यक्ष कर्म विचारलाय का अप्रत्यक्ष कर्म विचारलाय? आणि बघा या विद्यार्थ्यांचे किती पटापट उत्तर येत आहे. व्हेरी गुड, खूप छान. सर्वांचं योग्य उत्तर, सर्वांचं व्हेरी गुड, व्हेरी गुड. एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही आतापर्यंत. सर्वांचं योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान. सर्वांचं योग्य उत्तर येत आहे. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमच्या सर्वांचं योग्य उत्तर येईल आणि सर्वांचे योग्य उत्तर आले सुद्धा आहे. प्रश्न काय होता बघा, प्रश्न होता की वडिलांनी मुलास चार चाकी घेऊन दिली, याचं ओळखायचं होतं मित्रांनो प्रत्यक्ष कर्म, आणि प्रत्यक्ष कर्म असणार आहे ऑप्शन क्रमांक बी. काय? चार चाकी. चार चाकी काय असणार मित्रांनो? प्रत्यक्ष कर्म, कारण ते असणार आहे व्यक्तिवाचक, व्यक्तिवाचक सॉरी वस्तुवाचक, सॉरी वस्तुवाचक असणार आहे. चार चाकी असणार आहे वस्तुवाचक, म्हणून ते प्रत्यक्ष कर्म येईल. सर्वांचं योग्य उत्तर आलेलं आहे, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की रंजूने संजूला मुंबईला पाठवले. रंजूने संजूला मुंबईला पाठवले. प्रश्न पूर्ण नीट बघायचा आहे, ऑप्शन नीट बघायचा आहे. प्रश्न बघायचा आहे की प्रत्यक्ष कर्म विचारला का अप्रत्यक्ष कर्म विचारला. जे विचारला असेल त्याचं पटापट लाईव्ह चॅट मध्ये उत्तर द्या. सर्वजण बघताय आणि बघा किती पटापट उत्तर देताय सर्वजण. सर्वांचं योग्य उत्तर आलंय मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. काही काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकतात तर मित्रांनो चुकू द्या, जोपर्यंत तुम्ही चुकणार नाही तोपर्यंत तुम्ही शिकणार नाही, आणि एकदा तुम्ही शिकल्यानंतर तुम्ही भविष्यात कधी चुकणार नाही. सर्वांचं योग्य उत्तर आलं मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. प्रत्येकाने प्रयत्न करा. बघा नवनवीन जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा उत्तर देत आहे. व्हेरी गुड, तुमच्या सर्वांसाठी खास व्हेरी गुड जे नवीन विद्यार्थी आहेत. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. बघा प्रश्न काय होता? प्रश्न होता की रंजूने संजूला मुंबईला पाठवले, याच्यातील ओळखायचा होता ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर होतं संजू. संजूला ओळखायचं होतं याच्यातलं अप्रत्यक्ष, अप्रत्यक्ष कर्म ओळखायचं होतं, अप्रत्यक्ष. आणि अप्रत्यक्ष कर्म काय असतो? व्यक्तिवाचक. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की वैभवने सौरभला नोट्स घेऊन दिल्या. वैभवने सौरभला नोट्स घेऊन दिल्या. प्रश्न पूर्ण नीट वाचा, ऑप्शन नीट वाचा. प्रश्न काय विचारलाय, प्रत्यक्ष कर्म का अप्रत्यक्ष कर्म, त्याचं योग्य उत्तर पटापट द्या. आणि बघा त्या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले सुद्धा.
सर्वांचं योग्य उत्तर. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान उत्तर येत आहे तुमच्या सर्वांचे, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे योग्य उत्तर मित्रांनो, व्हेरी गुड. असाच प्रकारचा प्रयत्न करत राहा कंटिन्यू आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे, कारण तुम्ही दररोजचे कंटिन्यू लेक्चर करतात आणि दररोज सर्वजण अभ्यास पूर्ण करताय. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. बघा प्रश्न काय विचारला होता? प्रश्न होता वैभवने सौरभला नोट्स घेऊन दिल्या, त्याचं उत्तर ओळखायचं होतं. ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर होतं मित्रांनो, नोट्स ओळखायचं होतं मित्रांनो, सॉरी प्रत्यक्ष कर्म. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. आणि बघा नीट तुम्ही लक्ष द्या, काय विद्यार्थी आहे किती पटापट लाईव्ह चॅट मध्ये उत्तर देतात. प्रश्न आला का नाही आला या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर तयार असतं. आणि काही विद्यार्थी असतात जे फक्त बघतात, त्यांना कळतच नाही नेमकं की प्रत्यक्ष कर्म काय आणि अप्रत्यक्ष कर्म काय. किती बेसिक होऊन बेसिक माहिती तुम्हाला शिकवली, एवढं बारीक कोणी शिकवणार नाही. आणि याच्या सुद्धा बेसिक लेवल आपल्या या सर्व नोट्स मध्ये आहे. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणारे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. कुठेही जा, या प्रकारचे बेसिक टू ऍडव्हान्स नोट्स कुठेच मिळणार नाही. या नोट्स काही साध्या सुद्धा नाही. 51 तज्ञांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून या खास नोट्स तुमच्यासाठी बनवल्या आहे. उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे गणिताची नोट्स बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही टॉपिक यामध्ये आहे. कोणताच पुस्तक घ्यायची तुम्हाला गरज नाही, एक सुद्धा पुस्तक घेऊ नका, सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या नोट्स काढलेल्या आहे. यामध्ये तुम्हाला बेसिक बेरीज वजाबाकी पासून तर ऍडव्हान्स लेवल पर्यंत सर्व काही मिळेल. त्याचप्रमाणे मराठी व्याकरणची नोट्स इतकी जबरदस्त नोट्स आहे की 17 पुस्तकांचा अभ्यास करून तुम्हाला मराठी व्याकरणासाठी एक किंवा दोन पुस्तकांचे नाव सरासरी माहित असतील. पण तेच दोन पुस्तक आहे का, तर ते दोन पुस्तक नाही, तर भरपूरचे महाराष्ट्रामध्ये भरपूरसे असे पुस्तक आहेत आणि त्यामध्ये क्वालिटी सुद्धा आहे. अशा सर्व पुस्तकांचा अभ्यास करून आपल्या नैसर्गिक भाषेमध्ये अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला समजेल आणि उमजेल अशा प्रकारचे या नोट्स काढलेले आहे. तुम्हाला कोणत्या पुस्तक घ्यायची गरज नसती. त्याचप्रमाणे वन लाईनर जीके 1998 पासून ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिकेतील वन लाईनर स्वरूपामध्ये 1998 ते 2024 विचार करा किती जबरदस्त जीके असेल. या सर्व काही जीके जे महत्वाचं आहे तेच फक्त यामध्ये घेतलेलं आहे. हे सर्व जीके अवेलेबल आहे या नोट्समध्ये. तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरणारी, एक सुद्धा तुमचा मार्क जीके मध्ये जाणार नाही याची गॅरंटी मित्रांनो. त्याचबरोबर येणारा संभाव्य म्हणजे 1998 ते 2024 नंतर एक पार्ट झाला, 1998 2024 नंतर पुढचा म्हणजे 24 पासून पुढचे या पुढच्या नोट्समध्ये आहे. अतिशय महत्वाची नोट्स आहे मित्रांनो, यामध्ये तुम्हाला सर्व काही मिळेल, बेसिक ते ऍडव्हान्स सर्व काही, अगदी सोपे प्रश्न सुद्धा आहे आणि ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न सुद्धा आहे, म्हणजे जे रिपीट होण्याची दाट शक्यता असते.
अशाच प्रमाणे गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, भूमिती आणि भरपूर काही मराठी व्याकरणाचे प्रश्नसंच, जीकेचे प्रश्नसंच असे सर्व काही नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या, या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा. बेस्ट ऑफर चालू आहे, या ऑफरचा फायदा घ्या. फक्त कॉल करा, मेसेज करा, सांगा आम्हाला नोट्स पाहिजे, काही क्षणात तुम्हाला नोट्स पाठवले जातील. भेटूया मित्रांनो आणि जाणून घ्या, जे नवीन विद्यार्थी आहे, तुम्ही जर नवीन विद्यार्थी असाल, पहिल्यांदा तुम्ही आपले लेक्चर अटेंड केलं असेल तर जाणून घ्या, आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करण्यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. एक रुपया सुद्धा तुम्हाला लागत नाही. दररोजचे लाईव्ह लेक्चरसाठी आणि डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिकेसाठी एक रुपया सुद्धा लागत नाही. ह्या गोष्टी मोफत मिळवण्याकरिता एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे काय, हे बघा, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel. जे तुम्ही आता पाहताय ना, ते चॅनल आहे. या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचंय. जे लाल कलरचं बटन दिसतंय त्याला क्लिक करा, चॅनल सबस्क्राईब होईल. त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करा. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला एक व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातील. भेटूया मित्रांनो आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवरती. तेथे या टॉपिकवर म्हणजेच प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म प्लस गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, भूमिती आणि अतिशय महत्त्वाचे काही प्रश्न असं ऍड करून 100 मार्कांची जबरदस्त प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपाची आपल्या टीमने तयार केली आहे. केली ना? भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवरती. तिथे 100 मार्कांचा पेपर तुमच्या खास तुमच्यासाठी येतोय. सर्वांनी तो पेपर सोडवायचा आहे. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवरती मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.